तुम्ही कधी पिरशाचा वेल पाहिला आहे का? आणि कातळावर पसरलेली केनाची रानभाजी किंवा पेंढरा? बरं, पावसाळ्यातसुद्धा बेली करवंद येतात, ते नवं भुरंबोळ्यापूर्वी लोक खात होते, हे माहीत आहे का तुम्हाला? बरं, त्याचं झालं असं, गेल्या वेळी आम्ही कुरड्याच्या शेंगांचा व्हिडिओ केला होता, तेव्हा दोनच पेंढरं मिळाली, त्यामुळं चट काय भागायला नाही. मग काय, दुसऱ्या दिवशी रानात जायचा प्लॅन आखला. धनाजी बाबा, पप्पा आणि मी तिघेजण निघालो पेंढऱ्याच्या रानात. ओढे झरे पार करत बाजार गोठणावर आलो. नाव विशेष आहे नाही, बाजार गोठण. इथं आहे हा पिरशाचा वेल. त्याच्या या लांब पानावरून याची ओळख पटवता येते. त्याचा कंद म्हणजे पिरसं. नवरात्रीच्या दरम्यान याला पिरसं येतात. म्हटलं बघूया खाली काय पिरसं आल्यात काय. तर थोडं उकरल्यानंतर कळालं की याच्यात आत्ता कुठं सुरुवात झाली, अजून खूप लहान लहान आहेत. पुढच्या वेळी अगदी रेसिपी बनवण्यापर्यंत सविस्तर याचा व्हिडिओ बनवेन. यूट्यूबवरती याचा व्हिडिओ कुणीही आजपर्यंत बनवलेला नाही आहे. खरं सांगू का, आमच्याकडे दोन दिवसापासून लाईट नाही, त्यात मोबाईलला चार्जिंग पंचवीस टक्के, त्यामुळे अगदी मोजक्याच गोष्टी रेकॉर्ड करता आल्यात मला. नाहीतर जंगल फिरताना मला लहान मूल असल्यासारखं वाटतं. कित्येक नवीन गोष्टी अनुभवायला मिळतात, बघायला मिळतात आणि जगायलासुद्धा मिळतात. ही आहे केनाची रानभाजी. जंगलात अशा ठिकाणी ही भाजी आली जिथं माणसांचा वावर फार कमी असतोय. कदाचित त्यामुळेच ही इतकी भरभरून आली. सगळी भाजीच भाजी दिसते या सगळ्या कातळावर. या भाजीचा व्हिडिओ आम्ही आधीच बनवला आहे. मी त्याची लिंक जी आहे व्हिडिओची ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, एकदा नक्की चेक करा. आता जंगलाचे एक वेगळंच रूप बघायला मिळालं. एरवी रात्रीच्या ओरडणाऱ्या किड्यांचा आवाज दुपारच्या एक वाजतासुद्धा ऐकू येऊ लागला. आम्ही तिघेही एकमेकांशी एक शब्दही न बोलता कारवीचं जंगल पार करत होतो. कारवी भरपूर आहे आमच्या जंगलात, कदाचित त्यामुळेच आमच्या गावाला कारिवडे हे नाव पडलं असेल. या आहेत भुरंबोळ्या. माझे पप्पा त्यांच्या लहानपणीची एक आठवण सांगतात. पूर्वी रामू आजा या भुरंबोळ्या भाजून या लहान मुलांना द्यायचे, भारी वाटायचं तेव्हा. ही गोष्ट आहे सत्तर पंच्याहत्तर सालची. हल्ली कोणी खात नाही. आम्ही या भुरंबोळ्यांचाही व्हिडिओ केला आहे, तोही चॅनलवर आहे. आम्ही घरातनं जवळपास बारा वाजता निघालो होतो. आत्ता दोन वाजलेत आणि एकदाच आम्ही पेंढऱ्याच्या रानात पोचलो. धनाजी बाबा सांगतात की त्यांच्या तरुणपणी जेव्हा जनावरं चारायला ते इथं यायचे तेव्हा जेवढी झाडं होती अगदी तेवढ्याच उंचीची झाडं त्यांना आत्ताही वाटत आहेत. म्हणजे या झाडांची वाढ अत्यंत स्लो आहे हाच निष्कर्ष निघतो. आम्ही तिघांनी पटापट पेंढरं काढली, कारण इथवर यायला दोन तास लागले, म्हणजे जायला पण दोन तास लागणार. आणि त्यात गावात लाईट नाही, त्यामुळे सहा वाजायच्या आधी घरात पोचायला हवं. त्यामुळं जमेल तितके पेंढरं काढून पटापट आम्ही घरी निघालो. वाटेत दिसली ही करवंद. पावसाळ्यातली करवंद अगदी घट्ट, अजिबात इतक्या पावसातसुद्धा यात पाणी नाही. याला बेली करवंद म्हणतात. म्हटलं ठेचा करता येईल म्हणून काढली थोडी आणि आम्ही परतीच्या वाटेला निघालो.
आमच्या घरात सगळ्यांनाच पेंढराची भाजी खूप आवडते. गेल्या वेळी फक्त दोनच पेंढरे होते, यावेळी मात्र पुष्कळ आहेत. पाणी कढईत गरम करायला ठेवून भाजी करायला घेतली.
दिसायला अगदी पेरूच. याला मधून कट करून हे अशा पद्धतीने याचे चार भाग करायचे आणि त्यानंतर आतल्या ज्या बिया आहेत त्याचा गाभा काढून टाकायचा. शहरात पेंढरं हल्ली मिळतच नाहीत आणि क्वचित एखाद्या ठिकाणी भेटलीच तर खूप महाग मिळतात. याचा चीक खूप हार्ड आहे, हातावर डाग पडले आहेत माझ्या, जातील तेल लावल्यावर. मगाशी जे पाणी गरम करत ठेवलं होतं त्याच पाण्यात पेंढराची फोडं शिजत घालते. थोडंसं मीठ पण घातलं. दहा ते पंधरा मिनिटांनंतर पेंढरं शिजल्यावर बाहेर काढून घेतली. हाताच्या बोटांनी कुस्करता येतील इतकी शिजली तरी पुरे. अगदी पारंपरिक पद्धतीनेच कांदा लसणीची फोडणी घालून ही भाजी मी बनवणार आहे. तेल तापवल्यानंतर त्यात थोडे जिरे, मग बारीक चिरलेला कांदा, ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ टाकून छान गोल्डन ब्राऊन रंग येऊपर्यंत कांदा भाजायचा. कांदा भाजून त्यावर घरगुती चटणी टाकून अर्धी वाटी भिजवलेली मूगडाळ टाकली. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून मूगडाळ शिजवून घ्यायची. हे सगळं झाल्यानंतर कढईमध्ये पेंढरे टाकून छान परतवून घ्यायचं. थोडं वाफेवर शिजू द्यायचं, म्हणजे भाजी अगदी पारंपरिक पद्धतीची पेंढऱ्याची भाजी तयार. बरं, आजची ही रेसिपी आणि एकंदरीत संपूर्ण ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.